जनावर इथे पडलेले आता वरतून दिसत असेल सर्व बस. आता बघा त्या घराकडे जायला जो रस्ता आहे हा वरतून एक पाट वाहत आलाय, त्यामुळे तो रस्ताच वाहून गेला इथे. बाबा नमस्कार, कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
नमस्कार. आम्ही
पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता आम्ही इथे पालखिंडीमध्ये म्हणजे राज मला वाटलं ते असं देवराईमध्ये मंदिर असतं ना राठामध्ये, तसं काहीतरी असेल.
आता तुम्हाला वाटणार दिसणार नाही.
हा तेच कुठं काय दिसलं याला, काहीतरी दिसलंय त्याला.
पुण्याहून खेड शिवापूर मार्गे कुसगाव खिंडीमधून प्रवासाला सुरुवात केली. पावसाची रिपरिप सतत चालू होती.
पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता आम्ही इथे पालखिंडीमध्ये म्हणजे राजगड किल्ल्याच्या उजव्या बाजूला.
नवीनच बहरलेली कारवी रस्त्याच्या दोन्ही बाजूने डोकावत होती. जागोजागी धबधबे कोसळताना दिसत होते.
ते किल्ल्यावरून आलेलं पाणी आहे. आता धुक्यामुळे वरचं काही दिसत नाहीये. बाबा नमस्कार, कुठल्या गावचे आहेत तुम्ही?
नमस्कार. आम्ही ख- खुलशी गावचे.
खुलशीचे आहेत का?
हा.
मला त्या खुलशीच्या देवराईमध्ये जायचं आहे, राठामध्ये.
राठामध्ये जायचे.
हो, कुठून जावं लागेल?
नाही, इथून आमच्या घरातून खाली गेला रस्ता.
तुमचं काय नाव?
आ, माझं नाव भिका शिंदे.
अच्छा, कुठं घर आहे तुमचं?
हे इथं पाठीमागं गेटच्या आत.
ह्याच खालीच गेटला का?
हा, हेच गेट आता पुढं आहे ना तोंडावर, त्याच गेट.
हां हां.
आता ते एकच गेट उघडे खालती, ते दुसरं गेट होतं ते बंद झालं, ते माणूस तिथे गेला ते.
मग मग तुमच्या इथून जावं लागेल का?
हा, आमचे ते इथूनच असं जावं लागेल सरळ.
अगदी राठापाशी गाड्या गाडी जाते.
मग आता इथं पहिलाच म्हणताय का तुम्ही उजव्या बाजूला?
हा, पहिलंच पहिलं जनावर.
अच्छा, मग तुम्ही इथं काय करताय? गुरांकडे आहे का?
हा, बरोबर.
किती लांब आहे का इथून खूप?
हम्म, तरी अं, आहे एक एक किलो दीड किलोमीटर.
एवढंच होय?
हा,
असाच रस्ता आहे का?
असंच रस्ता आहे.
बरं बरं, चला येऊ का?
मग अं, राठात जात आहे का तुम्ही?
हो.
अं, देवीच्या त्या काळसरीच्या असं असं जा जा.
हो.
जरा इकडंच गाडी, त्या मंदिर आहे ना मानाई देवीचं, तिथंच गाडी राहणार आणि तुम्हाला तिथून चालत जावं.
हां, चालत जावं लागेल.
हा, थोडंसं आहे किती पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनटं.
हो.
कोण भेटेल का सोबतीला?
थोडं आ- ति- तिथून
तू तुमच्या तिथून?
आमच्या तिथून अं, नाही ना कोण भेटायला.
मग आता इथं पहिलाच उजवाटन ना?
हा, उजवाटण पहिलाच.
बरं बरं, चालेल.
आणि मानाई देवीच्या मंदिरापाशी गाडी लावायची आणि तिथं तिथून किती पाच मिनिटं सुद्धा लागायची नाही जायला पुढं.
बरं बरं, चालेल, येऊ का?
हा, बरं या. कुठून आला तुम्ही?
मी गिसरचा आहे, पण पुण्यावरून आलो आहे.
असं असं.
हो. आहे का कोणी? आहे का कोणी घरात?
नाही माहिती.
अहो ते आपल्याला ह्याला जायचं आहे मला, आपलं रहाटे न्यायचं खुलशीचं.
हा, राहतात मानाच्या मंदिरात.
कुठून जावं लागेल? हा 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 उतारे हाच.
ते काय इथून खाली. हा, उतारे रोड गेला इथं.
तुम्ही खुलशीमधलेच घर आहेत काही?
हो, खुलशी मधलीच आहे. काय काय समोर खाली गेले हे गेट मधून. हे काय हात मानाई मंदिर.
हा हाच ना? इथे गाडी लावली आणि आता असं पायवाटेने या भातांच्या बांधांवरून शेतीच्या पुढे जायचं आपल्याला.
श्रावण म्हणजे हिरव्या रंगाचे मुक्त प्रदर्शन. रस्त्यामधून धावणाऱ्या पाण्यातून चालण्यात एक वेगळीच मजा असते.
नक्की हेच आहे का? रस्ता कुठून आहे काय माहिती.
हे बघा, हे रस्त्याच्या वरच्या बाजूला घनदाट जंगल दिसतंय, म्हणजे देवराईप्रमाणेच दिसतंय, पण नक्की हीच देवराई आहे का? बरं असेल तर जायला कुठे रस्ता पण दिसत नाहीये वरती. त्यामुळे आता आम्ही तिकडे पलीकडे एक घर दिसतंय झाडाखाली, तिथे कोणी आहे का बघतो, पण असेल तर विचारावं लागेल. हे काय, हे वरील बाजूला जंगल दिसतंय बऱ्यापैकी. आता बघा त्या घराकडे जायला जो रस्ता आहे हा वरतून एक पाट वाहत आलाय, त्यामुळे तो रस्ताच वाहून गेला. इथे दिसत असेल पूर्ण मध्ये भगदाड पडले असेल. वरच्या बाजूने जाऊया. अरे बापरे, हे घर पण पडलेलं दिसतंय, कोणच नसेल इथे पण. मला वाटलं कोणीतरी भेटेल इथे, पण ते पडलेल्या अवस्थेत आहे घर, ते कोणी राहत असेल असं वाटत नाही. कोणाला विचारणार आता, कोणी दिसत पण नाही. अवघड झालं ना. हे बघ, हे समोरच्या डोंगरामध्ये जे घनदाट जंगल दिसतंय, माझ्या अंदाजाने ती देवराई असेल, पण जायला आतमध्ये रस्ता कुठून दिसत नाही. मग हे पलीकडे इथे एक घर दिसलं, पण हे घर पडलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे इथं कोणी राहत नाहीये त्या. आणि बाजूबाजूला कोण शेतकरी किंवा गुरांच्या मागे जे गव्हारे असतात ते पण नाही आहेत, त्यामुळं आजचा प्रयत्न फसतो की काय असं वाटतंय.
जनावरांचा वाडा आहे बहुतेक, ते पडलेलं आहे आता वरती दिसत असेल, सर्व बसले वरती. इथे वरती एक गवारी दिसतोय, म्हणजे गोर गुरांच्या मागे एक माणूस दिसतोय, त्यांना विचारूया, नाहीतर आजची वारी देखील फुकट गेली असती. ते काय वरती आहेत, त्या कुत्र्यामुळे दिसलं मला. काय दिसलं याला? काहीतरी दिसलंय त्याला, पण पकडता नाही आलं त्याला. जाऊ द्या. बाबा नमस्कार, बरं आहे का? कुठल्या गावचे तुम्ही? खुलशी. ते आपलं राहाट कुठे आहे? राहाट devrai देवीचं राहाट,
कोणतं मानायचं?
ते रस्त्यावर मंदिर आहे, कलर दिलेलं ते नाही, ते नाही दुसरं असं राहाटामध्ये आहे ना एक काहीतरी मंदिर,
हा, ते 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 लाटामध्ये मंदिर नाही,
नाही का? मग हे काय आहे पुढं?
ते जंगल आहे, देवाचं मंदिर आहे, पण मंदिर नाही
आतमध्ये नाही काहीच, एवढंच राहाट आहे का? हेच हेच राहाट आहे ना?
हा, जिंगुईनीचं
खुलशीच्या वरती गावाच्या वरती जे राहाट दिसतं ते
हेच आहे.
हेच आहे का?
तिकडं वरती एक आहे.
वरती कुठं?
तुम्ही कोणत्या गावचं?
मी घिसरचा आहे.
गिसर.
हो, नेवी घिसर.
मी गिसर. कसं काय इकडं
सहज ते राहाटच बघायला आलो होतो, इथे यायला कोणच भेटत नाही. खाली घर दिसलं म्हणलं कोणतरी असेल तिथे.
नाही, ते जर पडलं तिथे आमचं
तुमचं आहे का? मग गुरां गुरांकडे हे असेच
हे पण राहिलं तर अंगा नाही. हा, बरोबर.
अंगाव काय नाही तुमच्या हातात.
अंगा नाही, पाऊस येतो. आम्हाला गार लागतं.
ही खुलशीची हद्द आहे का? मग गाव कुठे आहे खाली? इथून जाता येतं का? आमची गाडी आहे पलीकडे पण.
तुम्ही तुम्ही आला म्हणून नाही, ह्या रोडने आला का?
हा, आमची गाडी आहे तिकडे पुढे.
आम्ही ह्या रोडने आला तिकडे.
बैल मारतो का?
नाही, काय कारण आहे राखायचं?
असंच बघायचं होतं, म्हणलं मंदिर वगैरे असेल राटामध्ये.
नाही, मंदिर नाही वगैरे.
ते पलीकडे दिसतं ते गाव कुठले?
कुठं पडलं ते आमचंच गाव आहे ना.
पलीकडे घरं दिसतात ते. हो का?
हा
सगळ्या जमिनी विकल्या का लोकांनी?
हा जमीन आहे पाहिलं फसून घेतला काय काय एजंटनी.
पुढच्या पिढीने काय करायचं?
हा पुढच्या वेळी काय आता पुढच्या वेळेला काय ठेवले आता आम्ही कसं एजंट आहे, तुमची जमीन द्यायची असली किती द्यायची?
पुढच्या पिढीने काय करायचं?
एक एकर.
मारली दोन एकर.
हा आता त्या अडाणी माणसाला काय माहिती आहे एवढं समजतं का? त्या अंकाचं त्या चालू आहे माझं सगळी.
तिकडं पण कोणतरी दिसतंय गुरांमध्ये.
हा आहेत ना कोणी आहे असं राहतं. मेन आमची
मला मला वाटलं असं राटामध्ये मंदिर वगैरे असेल.
नाही मंदिर नाही, मंदिर नाही, तिथं मंदिर पुढे आहे आमचं गावात मंदिर आहे इथं गावात.
गावातलं माहिती आहे मला. वारा यांना बांधून का पाळतात म्हणून का?
पळतो नाही गेलो वर्षी आलो आता गिऱ्हाईक कोण नाही तिथे यायचे तरी
नवीन आहे का? द्यायचं आहे का हो?
चालत आपलं चालत नाही त्यांच्या मागं पळायला असं बांधून चालायचं ते बांधलेला तो पळाला की मग तो माणूस पळतो.
चालत नाही का तुम्हाला? हा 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 चालेल, येऊ का मग?
काय बाबा त्याला मला तुम्हाला मंदिर तिकडे आहे, इथं नाही मंदिर ते.
मला वाटलं ते असं देवराईमध्ये मंदिर असतं ना राठामध्ये, तसं काहीतरी असेल.
हां तर आता तुम्हाला सगळं वाटणार दिसणार नाही वाटत.
हा तेच कुठंच दिसत नव्हते, मला वाटलं पुढून असेल.
बघा इथं पुढं गेलो ना, पुढं पुढं पाटे पाट्यांवर गेलो ना मग किती चुकणार तुम्हाला.
हा ठीक आहे, चालेल, येऊ का मग?
लांबून आलो नाही इतकं लांबून म्हणून आलो तुम्ही.
मला वाटलं त्या घरापाशी कोणतरी असेल, तिथं आल्यानंतर ते पडलेलं दिसलं.
तुम्हाला जावं असं मंदिरात ह्याच्यामध्ये कोण नाही असं.
नाही नाही, राहू द्या.
नमस्कार, तुम्ही शिवाय मी म्हणलं दुसरं कोण आहे. हा रस्ता कुठे गेला वरती?
वरती काय
पार्टीवाले आहेत सगळे, सगळ्या जमीन विकलेल्या आहेत. त्या राटामध्ये काय मंदिर नाही का ह्या?
नाही नाही, तसं पत्र टाकायचं.
आणि रस्ता कुठून आहे जायला वरती?
काय समोर वरती गेल ना, वाट पाय वाटा.
इथून का?
पाय वाट. तू नाही गेले होते?
नाही, दिसलाच नाही रस्ता कुठं.
नाही. होय.
वरती सगळे डोंगर पोखरलेले पार्टीवाल्यांचे. महाराष्ट्रात त्यांनी स्पेशल काढलाय का
हम्म त्या समोरच्या पार्टीने घेतली, त्याने काढला पहिला, नंतर कस्टमरने घेतला.
प्लॉटिंग करून विकायचं?
कशी दाखवायची पार्टीला समोरच्या.
वाट न सापडल्याने devrai न बघताच मी खालील गावाच्या दिशेने निघालो. शेतीचे दिवस असल्याने बहुतेक घरं बंद होती.
नाही नाही,
रस्ता गेला आपला ह्यो रस्ता. इकडे कुणी नाही जायचं. आला कुणी आता
आता आम्ही वरतून आलो,
वर ना, आणि ती पाठी नाही का मोरे डायरेक्ट बुटून यात गेली.
मग इथं खाली वळायचं नाही ना?
नाही नाही, खाली नाही वळायचं हे.
तोरणागड पूर्ण धुक्यामध्ये गायब झालाय.
तोरणागडाला प्रदक्षिणा मारून मी परतीच्या प्रवासाला लागलो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.